tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भाऊ जे टायगर भाऊ.
जय टायगर. कोण बोलतोय?
अं, माऊली साळे बोलतो भाऊ. ते त्या दिवशी तुम्हाला अं, आपलं मंठा, जालना जिल्हा.
कुठून? मंठा, जालना जिल्हा. काय विषय होता दादा?
हो ते अं, मी म्हटलं होतं तुम्हाला वे- ते की नाही का ते डॉक्युमेंट्स वगैरे पाठवले तुम्हाला मी.
आणखी एकदा माहिती सांगता दादा?
अं, ती सचिन राठोड नावाचा व्यक्ती नाही का, ते दीड लाख रुपये घेऊन प- पळून गेला होता तो जवळपास अडीच वर्षापूर्वी. तर तो हम्म तर तो देत नाहीये पैसे, आता अं, सापडला तो.
बर बर. बर.
त्या त्या विषयावर तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे लिगली सगळी गोष्टी पाठवल्या होत्या मी तुम्हाला. तुम्ही म्हटले ते चेक करून सांगतो तुम्हाला, डॉक्युमेंट्स व्हॉट्सअपवर पाठवले ते पहा.
बर बर.
तुम्ही एकदा कॉल केला तर खूप छान होईल ना, कारण तो आता जवळपास अडीच वर्षापासून माझी कंडिशन खराब झाली ना सगळी, कारण आपण कर्ज काढून पैसे घेतलेले ते.
हो का?
त्याच्यात हा जवळपास तीन साडेतीन लाख रुपये तेच झालेत. मीच अं, म्हणजे मरणाच्या पलीकडे हाल झालेत माझे, कारण आपलं घर नाही, दार नाही, स्वतःचा जॉब नाही.
तुम्ही काय काम करताय?
मी सर सोशल वर्कर आहे, पण आता ते जॉब नाही मला जवळपास एक दीड वर्षापासून.
हम्म.
हे चाललंय आपलं असंच इकडून तिकडून उसने पासने करून करून.
मग कुठून एवढे पैसे काढून दिले त्यांना तुम्ही?
नाही, मी कर्ज काढून दिलं होतं ना अडीच वर्षापूर्वी.
हा.
बँकेचं कर्ज काढून दिलं होतं आपण त्याला.
हम्म.
मी सोशल वर्कर प्रोजेक्टमध्ये काम करतो वेगळ्या.
बर बर.
हो, तर ते प्रोजेक्ट देतो म्हणून संस्था आहे त्यांची स्वतःची.
बर.
मी या अगोदर तुम्हाला कल्पना दिली नाही का, टॉप फॅन आहे म्हणून तुम्हाला मी. आता तुम्ही याच्यावरून आले पुण्याहून दोन ठिकाणी आपल्या याच्यावरून गोव्याहून, मी सगळं लाईव्ह पाहतो ना तुमचं.
हम्म हम्म हम्म. बर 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 बर.
हा, तुम्ही आता का मुंबईला गेले नाही का मग ब- भाऊंच्या वाढदिवसाला?
नाही नाही, भाऊ वाढदिवस करत नाहीत का?
हा हा, नाही करत का?
नाही नाही.
हा, ते तुम्ही केला ना सकाळी अभिषेक वगैरे, दुधाचा अभिषेक केला ना तुम्ही सकाळी.
हो ना हो. हो ना हो ना. दुधाचा अभिषेक करून भाऊंचा वाढदिवस साजरा केलो गोव्यामध्येच.
हा, सा- साजरा. हो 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 हो.
कारण का माझे गुरु आहेत ते.
अगदी बरोबर. नाही ना आहे.
आपले आपले ग्रुपचे मेन म्हणजे आपले खरंच जे आज पूर्ण भारतभर जगभर जे लोक ग्रुपच्या माध्यमातून काम करत आहेत,
हो हो हो.
ह्या देव माणसामुळे.
अगदी अगदी बरोबर आहे भाऊ, बरोबर आहे.
या देव माणसांमुळे पूर्ण आज पूर्ण भारतभर युवक मुलं चांगल्या पद्धतीने, चांगल्या मार्गाने,
करताय, बरोबर बरोबर.
वाईट व्यसनाला न जाता चांगल्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून, टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून काम करत आहेत.
राईट राईट, बरोबर बरोबर.
या देव माणसाच्या बद्दल जेवढंही बोलेल तेवढं कमी आहे.
कमी हो ना हो ना हो ना. नाही, आज आज खरंच म्हणजे एक एक न एक नेतृत्व उभं राहायला लागलं की तरुणांना वेगळ्या मार्गापासून आ- आले.
व्यक्ती व्यक् व्यक्तिमत्व म्हणजे ह्या माणसाचं एवढे गुण गुण बोलाव तेवढं कमीच आहे ह्या देव माणसाचं.
वा, हो का?
त्या माणसाचं खरंच खूप खूपच एक वेगळ्या क्षणामध्ये त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
हो ना हो. हम्म, हम्म, हम्म. अरे वा वा.
कारण की आज तुम्ही ब बघताय तुम्ही पण स्वतः की आज किती युवक मुलं ग्रुपमध्ये जुडलेले आहेत.
हो, खूप खूप आहेत, खूप आहेत.
वाईट व्यसनाला न जाता चांगल्या मार्गाने काम करत आहेत.
बरोबर भाऊ, बरोबर.
हम्म.
हो ना हो ना.
माणसाकडून चुकी होतात मी मान्य करतो. माणूस तो चुकीचं कठपुतळा आहे.
आहे आहे. चुक आहे आहे, बरोबर आहे.
हा, पण आणि आपल्या ग्रुपमध्ये होतात काही लोकांकडून चुकी करून ग्रुपमध्ये संधी देतो त्यांना मी. पण कारण का द्यावं लागेल संधी ना.
हो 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 एकदा संधी द्यावाच लागेल.
काय हुकुमशाही आहे का? हुकुमशाही आहे का?
नाही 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 नाही, लोकशाही हिंदी अगदी बरोबर.
लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सगळं चालत असतो आपलं सगळे कायद्यानं सगळं चालत असतो, पण कायद्यानं चालत असतो.
हो बरोबर बरोबर आहे.
काही लोकं चुकीचं गैरवापर जर करत असेल तर भाऊंच्या आदेशानं ग्रुपच्या बाहेर फेकते भाऊ.
हो ना हो ना हो ना हो ना हो ना.
हं.
आमच्याकडे काय झालं, आमच्या संभाजीनगरला थोडंसं इकडे तिकडे पांगला वाटतं खेळ जरा संभाजीनगरला ग्रुपमध्ये आपले जुने लोक हा इकडे तिकडे, मग त्यामुळे काय झालं विलाजच नव्हता.
अच्छा.
तुमचं काम वगैरे बघितलं मी जवळपास सहा सात महिन्यापासून तुम्हाला तुमच्यासोबत आहे मी, म्हणजे सगळ्याच गोष्टी कुठं असतात कुठं नाही, काय करता काय नाही, तुमचं काम कशा प्रकारचे, ह्या सगळ्या गोष्टी विचार करूनच मी सहा सात महिन्यापासून तुमच्यासोबत आहे.
हं, हं, हं.
मी मागच्या वेळेस बोलणं झालंय आपलं, किंवा मी सोशल वर्कर आहे, लहान मुलं आहेत माझ्याकडे आणि मला उगाच लहानपण म्हणजे मी अक्षरशः रडकून आलेलो आहे. म्हणजे एक तर कर्ज एवढं झालेलं आहे माझ्याकडे साडेतीन लाख भाऊ बरं का, मी खोटं बोलत नाही कधी आयुष्यामध्ये, माझं एक तत्व आहे. एक सोशल वर्कर, सामाजिक कार्यकर्ते, आयुष्यात हरामीचा कधी पैसा खाल्ला नाही.
हं, हं, हं.
मी तुम्हाला मागच्या वेळेस तुम्हाला डॉक्युमेंट्स पाठवले, त्या माणसानं दीड लाख रुपये माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच कर्ज काढले मी, ते मायक्रो फायनान्सचे वेगवेगळे इकडून तिकडून मिळून मिळून.
हं. हं.
आई घरी सावत्र आहे, वडील तर काय ते नसल्यासारखेच आहेत आपल्याला, कारण आई सावत्र आहे त्यानं मला फेकूनच दिलं, सोडूनच दिलं आपल्याला.
हं.
आणि दे बापाचं लग्नच लावणारा मी पाहिला, देशामधला पाहिला माणूस, स्वतः मंगराष्ट्र मीच म्हटले बापाचे आई वारल्यानंतर.
अरे देवा!
हो म्हणजे त्यावेळेस मी सोळा पंधरा सोळा वर्ष होतो आणि तेवढं करूनही त्यांनीच मला सोडलं.
हं.
त्या इतका त्रास भोगला भोगला, बहिणीचे लग्न केले, सगळ्या गोष्टी केल्या, मी अलिप्त राहतो किरायानं, म्हणजे मला ते सोडून दिलं सगळं, मी त्रास होता खूप. आणि आता लेकरं बाळ आहेत, मला वाली नाही कोणी काही नाही, समाजामध्ये आहे आपण राहतो, पण आता पैसा लोकांचा द्यावा लागतो. मी आयुष्यात पहिल्यांदा काढला कर्ज. आता त्याला मी सांगितलं त्या पुढच्याला की यार असं करू नको, मी सोशल वर्कर आहे यार, मी आयुष्यात वाईट नाही केलं कोणाचं, तू करू नको, माझे लेकरं बाळ लहान लहान आहेत, मला त्यांना घडवायचंय, एक चांगला लोक घडवाय, लेकरांना शिकवायचे. मग अशा कंडिशन मध्ये मला सांगा ना, मी तुम्ही फक्त करू शकता एवढं मला माहीत झालं, कारण मी जवळपास शंभर एक लोकांना फोन केले की मला वाचवावं याच्यातून.
हं, हं.
मी आता म्हणजे का कधी कधी सुसाईड करायचा प्रयत्न करतो, पण ते मला वाटतं लेकरं माझे, त्यांचे त्यांना नंतर कोण आहे माझ्याशिवाय.
बरोबर, बरोबर.
आणि मग हा डिप्रेशन मध्ये पुन्हा इतकं ताणामध्ये की तुम्हाला सांगतोय रात्रंदिवस एक तर बाहेर निघता येत नाही, लोकांचे देणेकरी जास्त वाढले. बरं द्यायची इच्छा इतकी की तळमळ खूपच, अति तळमळ की वाटतं पटकन दोन मिनिटात द्यावं.
हं, हं.
आता त्या माणसाला म्हणलं दीड लाख रुपये तू माझे मला दे, मला एक रुपया व्याज नको, तोच मला शिवीगाळा तोच करायला सचिन राठोड नावाचा संस्था आहे त्याच्याकडे, मी पैसा कसा दिला का, त्याची एनजीओ आहे, धर्मादाय आयुक्तालयानं हे केलेली, रजिस्टर्ड केलेली संस्था आहे.
हं. बरं. हं, हं. बरं.
आणि तिला मी फॉलो केला, भेटलो, गप्पा ऑफिसला भेटलो, पैसे दिले, प्रोजेक्ट देतो सेंट्रल गव्हर्नमेंटचा म्हणून डिपॉझिट म्हणून फक्त, म्हणून डिपॉझिट द्यायला काय अडचण, म्हणून रिस्क घेऊन टाका. रिस्क घेतली, इकडून तिकडून पैसे जमा केले, आयुष्यात पहिल्यांदाच कर्ज काढलं एवढं. फासला कार्यक्रम, पळून गेला माणूस.
खोटं बोलून संस्था गायब केली त्यांना. मग त्याला दे जवळपास या दोन अडीच वर्षापासून त्याला शोधतोय भाऊ मी.
पोलीस कंप्लीट केलं?
पोलीस कंप्लेंट केली पोलीस आयुक्तालयात संभाजीनगरला, डायरेक्ट आयुक्तालयाला भेटलो तुम्ही.
बर. किती किती दिवस झालं? किती दिवस झालं?
त्याला झाले असतील पाच सहा महिने झाले असतील.
मग आयुक्तालयाकडून काही मदत आली नाही?
नाही, आयुक्तालयामध्ये काय झालं, ते जे त्यांनी त्या एरियामध्ये जे होतं त्यांचं एरियामध्ये ऑफिस, त्या रेफर केलं होतं पी एस आय म्हणून एक आहे निरोळ म्हणून,
हं, हं.
त्याच्यावर ह्या संस्थेने आरोप घेतला की हे माझ्या दीड लाख एक लाख रुपये मलाच मागायले म्हणून, या पुढच्या व्यक्तीचे द्यायला म्हणजे माझे द्यायले म्हणून, पण हेच मला मागायले म्हणून पी आयला दाखव.
मग तुमच्याकडे प्रूफ असेल ना तुम्ही दिलेले त्यांना?
हो हो माझ्याकडे मी आर टी जी एस केलेला आहे, नगदी कॅश पन्नास.
मग त्या दिवशी त्या दिवशी त्या दिवशी दाखवायचं ना मग त्यांना. तुम्हाला जर असं उलट ब्लेम लावत असेल तर ते.
नाही, त्यांना मी सगळ्या गोष्टी डॉक्युमेंट सगळे माझ्याकडे टोटली क्लिअर असून हे सिव्हिल मॅटर असं म्हणतात ना ते, ही भानगडी ना, हे सदरील सिव्हिल मॅटर कोर्टामध्ये जा म्हणतात.
हं, हं.
त्यांना आपला चेक सुद्धा दिलेला आहे. आणि दुसरा मुद्दा, मी धर्मादाय आयुक्ताला तक्रार केलेली आहे आता मागच्या तीन चार महिन्या अगोदर.
हं, हं.
त्यांनी रजिस्टर रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यासाठी प्रस्ताव दाखल केला आहे. मला पत्र दिलं त्यांनी आता संभाजीनगर वाल्यांनी, म्हणजे व्हॉट्सअपवर पाठवले मला पत्र. मी ते डॉक्युमेंट्स तुम्हाला सगळे क्लिअर केलं पाठवलेत.
बरं.
माझ्याकडे असं लिगली डॉक्युमेंट्स, असं काही चुकीचं काही नाही किंवा आपण विनाकारण त्यांना त्याला पुढे चालतं. पण तो आता काय झालंय, माझे म्हणजे हद्दीच्या बाहेर, म्हणजे काय मला घराच्या बाहेर निघता येत नाही, आज जॉब करता येत नाही, लेकरं बाळे छोटालेत आणि द्या लोकांचे देणेकरी एवढे वाढले की दीड लाखाचे तीन लाख कुठं हो का आता अडीच वर्षामध्ये.
हं. हं.
ते मायक्रो फायनान्सचे तसे आहेत, हा मायक्रो फायनान्सचं व्याज दर तसे, पण आपलं त्यांना बोलता येत नाही, काही दिलेच नाही मी दोन अडीच वर्ष मी सुद्धा लोकांचे दिलेले आहे. मग कारण डिप्रेशनमध्ये ताणामध्ये मी एक हळवा माणूस आहे, कधी आयुष्यात कधी आपण ते हे नाही केलं. मी सोशल फील्डमध्ये काम करतो पुन्हा. मग मग मी म्हणलं मी आधी त्रासदायक आहे तर मग यांनी तसं नाही करायला पाहिजे. तुमचा एक जर फोन गेला ना तर तुमचं शंभर टक्के ते फरक पडेल बरं का.
चालू आहे का नंबर नंबर त्या चालू आहे?
त्याचा हा त्याचा नंबर चालू आहे हो, पण ते काय झालं, मी
मग नंबर चालू आहे आणि मग आयुक्तालयामध्ये जाऊन केस की तुम्ही गु- गुन्हा दाखल केलो. मग आयुक्तालय नाव काय त्यांचं? कोण होते ऑफिसर तिथे?
धर्मादाय आयुक्तालय कोण आहे काय माहित, पण तिथे ऑफिसर आहेत चेतना मॅडम म्हणून आहेत.
मग त्यांनी काय घेतली नाही ऍक्शन का?
ऍक्शन घेतले ना, म्हणजे ते म्हणले आम्ही फक्त याच्यावर रजिस्ट्रेशन कॅन्सल करू शकतो, बाकी काही करू शकत नाही.
बर, काय केले मग त्यांनी?
मग त्यांनी पत्र प्रस्ताव दाखल केलाय आयुक्तालयाला.
बर.
ते उपायुक्त ज्यांच्याकडे आहे ना ते रे हे चार्ज, त्यांनी माझ्याकडे पत्र आहे ना ते सगळं टोटल डॉक्युमेंट्स.
बर.
तुम्ही मी तुम्हाला लगेच हाय पाठवतो तुम्हाला डॉक्युमेंट सगळे.
पण तो जो व्यक्ती तुम्हाला आश्वासन दाखवून चारशे वीस क खेळ खंडोबा करतो, त्याच्यावरती कारवाई केली का नाही यांनी?
ना प्रस्ताव दाखल केलाय फक्त.
फक्त प्रस्ताव दाखल केले का?
हो, पा चार पाच महिने झाले असतील जवळपास.
तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करायची होती की चारशे वीस समजा मला चारशे वीस याच्यामध्ये मला फसवणूक केलंय ना, त्याच्यावरती काय तर लावा चॅप्टर केस.
त्यांचं ते नाही म्हटले, ते धर्मादाय ऐकलं नाही म्हणले.
बर बर.
हा हा धर्मादाय आयुक्तालय नाही, पोलीस आयुक्तालय तर मग तो विषय संपला तो, कारण ते ते परेशान झाले लोक, तेच पोलीस बी.
हम्म.
ते पैसा वगैरे देऊन त्याला मॅनेज केला असं नाही. याला वाटलं आता एवढे पैसे देऊन कशाला हे करायचं. हा एक तर माणूस गायबच होता, मला आता लोक सापडत नव्हतं. मी जवळपास पन्नास साठ हजार रुपये संभाजीनगरला सोडण्यात सापडण्यात शोधण्यात गेले माझे पन्नास साठ हजार रुपये.
बर.
व्याज तर दूर वेगळंच आहे, म्हणजे ते हद्दीच्या बाहेर विचारू नका. मी मरणाच्या पलीकडे म्हणजे मरण दिसायला मला नुसतं, याच्या पलीकडे काही नाही. आणि इमानदारी लेकरा शपथ सांगतो, मी आयुष्यात लुबाडलंच नाही कधी, पण आज माझी कंडिशन इतकी भयानक अवस्था आहे की माझ्याकडे एकही रुपया नाही आज. घर भाडं कितीतरी लोकांनी काढू कुठे दिले घर भाडं या लोकांनी, किरायदारांना. आज मला
चालतो घर घर कसं तुमचं चालतो कसं घर?
सर आता तुम्हाला म्हणतो, मी काय करतो सोशल फील्डमध्ये एखाद्याचं काम काय असलं तर शंभर दोनशे रुपये देत असतात मला, म्हणजे एखादी फाईल असेल किंवा काही काम असेल तर ते हां ते हां ते मी करत असतो.
बर बर.
पण तेही सुद्धा
कष्टच आहे ना तुमचं, तो काही कष्टच आहे ना तो पण, काही हे काही नाही, साधा सुद्धा फिरावं लागेल त्याला, करावं लागेल, कष्टच आहे ना त्याला.
हो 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 नाही ते सुद्धा मला आता काय म्हणजे मी करू शकतो, माझी ताकद तेवढी आहे मला, पण मी आता कंटाळलो बा. मला काय वाटतं माझे पैसे वगैरे देऊन टाका, पण मी त्याला हम्म.
करा करा तुम्ही ऐकून घ्या, माझ्याकडून जेवढं होईल तेवढा प्रयत्न करतो मी, ऐकून घ्या. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी गोष्टी असतात असे लबडणारे लोक, काहीतरी कुठे चुकी होतातच. आणि मा आयुष्याला कधी कंटाळायचं नाही, चुकी होतात, ऐकून घ्या.
हो ना हो ना हो ना हो.
तुमचं वय किती दादा?
माझं आता अडोतीस आहे.
अडतीस. माझ्यापेक्षा एक दोन पावसाळे चार पावसाळे जे उन्हाळा जास्त खाली आहे तुम्ही, तुम्हाला अनुभव आहे. पण ह्या गोष्टीचे मला अनुभव आहे की जे मी काम करतो का त्या फील्डचा मला अनुभव आहे की लोक एवढे फ्रॉड फ्रॉड आहेत.
हो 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 ना हो ना हो ना.
खूप डेंजर, गोड गोड बोलून नुसतं लोक समोरच्या माणसाला कॅच करतात, नंतर ना त्याचा विचार पण करत नाहीत.
नाही अजिबात नाही, अजिबात नाही. मी रडलो अक्षरशः त्याच्याकडे जाऊन, मी रडलो त्याला, त्याच्याकडे नको म्हणलो, पाया पडलो त्याच्या की बाबा माझे मला पैसे दे म्हटलं, शोधून शोधून तरी सुद्धा त्याला दयामाया नाही.
बर बर. हां. हं,
मग शेवटी मी त्याला एकदा फोनवर त्याला शिव्या दिल्या, हरामखोर म्हणलं, तुला लाज वाटली पाहिजे म्हटलं रे, तुला पैसे माझ्यासारखे ते घ्यायलाच म्हटलं, तू अरे लुटणाऱ्याला लुट ना, हरामीचा खाणारा लूट, मला काय अडचण नाही, पण तू माझ्यासारख्या माणसाला आयुष्यात मीच पहिले दीड लाख रुपये पाहिले आणि तुला दिलेत ते, ते कसे काही दिले माझं मला माहिती आहे.
हं,
कर्ज इतके लोक व्याजदर, इतके लोक सावकारे सुद्धा घेतलेले मी काही तीस हजार रुपये त्याचे घेतलेले, जवळपास सत्तर ऐंशी हजार रुपये त्याचे झाले. हे बाकी तर दूरच,
हं, हं.
कितीतरी कर्ज माझ्याकडे ते सुद्धा प्रूफ आहे, मी कोणाचे पैसे घेतलेले हे सुद्धा किती. आता हे घरमालक मला आज फोन सारखा करायला, पुण्याला राहतो, सारखा फोन करतो, तीन महिन्याचं भाडं त्याचं रुकलं, ते म्हणते निघावा तुमचं नकोच. आणि आता लोक तीन चार घरमालकाने काढू कुठे दिले, हाकलून दिले.
आणि जो तुम्हाला काय प- नाही का हे काय प्रॉपर्टी वगैरे तुमच्या वडिलांची?
नाही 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 काहीच नाही, काहीच नाही. प्रॉपर्टी वगैरे ती वडिलांची आहे, ती त्यांची ती दोघं ना हे येते काय म्हणजे त्यांना हे सगळं नोकरीवर रिटायरमेंट झालंय वडील, पण ते लॅब असिस्टंट म्हणून सिनियर कॉलेजला होते.
कुठ कुठल्या नोकरी होते? काय येडेबिडे झाले का तुम्ही? एवढं सोशल वर्कर शिकलेलं माणसं, मग त्याच्यावरती तुमचा हक जमून दे का असं का होतं?
नाही ते तसं नाही, ते किरकिर भनभन आरडा ओरडा ते सारख्या गोष्टी सोडल्या, मग आम्ही सोडून दिलं. कारण
का बरं असं तुम्ही कायद्याने जे तुमचं हक्काचं ते पण घ्यायचं तुम्ही.
नाही आहे आहे पण मी मी म्हटलो आपण थोडंसं अलिप्त राहावं, आपलं आपलं करावं, नंतर शेवटी तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहेत शेवटी त्या. पण मी आरडाओरडा जास्त होता ना, डिप्रे म्हणजे डिप्रेशनमध्ये ताण जास्त होता, ताण तणाव एक.
हा ठीक आहे ठीक आहे, बघतो बघतो मी तुम्हाला फक्त किती तुमच्याकडून पैसे घेऊन तुमचं काम करून देतो म्हणून तुम्हाला फसवणूक केली, बरोबर?
हा हा नाही दादा, पण माझ्या हात जोडून विनंती, पाया पडून तुमची विनंती नम्र, तुम्हाला वाचवा फक्त याच्यातून. मी तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही तुम्हाला, कारण तुम्ही करू शकता, तुम्ही करू शकतात.
बघतो बघतो माझ्याकडून नव्याण्णव टक्के नाही, एकशे एक टक्का बघतो मी, माझ्याकडून प्रयत्न करतो मी.
हो, आणि खर्च वगैरे काय झाला ना, तुम्ही खर्च वगैरे देतो, त्यातले काहीच अडचण नाही, जेवढा खर्च होईल तेवढा देतो मी.
नाही नाही, काम केलं ना, काम केलं काम केलं तर काय करा तुम्ही, जवळच्या अनाथ आश्रम, मतिमंद शाळा बघा, तिथे डोनेट करून टाका ग्रुपच्या नावावर. ठीक आहे.
हो मी
माझ्याकडून बघतो मी किती जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतो, टोका टोकापर्यंत प्रयत्न करतो.
दा, दा- दादा मी मी दादा मी मागच्या आठवड्यात तुम्हाला सांगितलं होतं की आज जर तुम्ही सतरा तारखेच्या आज जर केलं ना तर मी पंधरा ते वीस हजाराचे झाडं लावतो. मी जिल्हा अध्यक्ष आणि पर्यावरण प्रदूषण मंडळ जालना जिल्हा अध्यक्ष.
प्रयत्न प्रयत्न एक हजार एक टक्के प्रयत्न करतो, टेन्शन नका घेऊ.
हो, तर मला आज भाऊ भाऊंच्या वाढदिवसानिमित्त करायचे होते, पण आपल्याकडून कामच झालं नाही. तुम्ही ते याला होते गोव्याला, म्हणून मी डिस्टर्ब केलं.
हो हो.
ते फोन उचलण्यात नाही आला तुमचा, असं फोन म्हणजे असं होतं ना ते माझं माझं
प्रयत्न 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 करतो मी, टेन्शन नका घेऊ. ठीक.
मग ते मी हाय करू का तुम्हाला आता? मग पुन्हा उचलण्यात येत नाही पा, कारण मी तुम्हाला डॉक्युमेंट सगळे पाठवलेत पा.
हो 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 हो. ठीक आहे ठीक आहे, पाठवा.
उद्या त्याला फोन करता का पुढच्याला?
हो, उद्या काढतो वेळ, फोन करतो.
हा हा, माझ्याकडे डॉक्युमेंट्स मी हाय करतो का, पण तेवढं फोन उचला जाऊ प्लीज पुन्हा.
ओके Okay okay.
हां, ओके ओके हो.